आता तुम्हीही तुमच्या मुलांच्या नावावर घर विकत घेऊ शकता. कसं हे जाणून घ्यायचंय तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मी हे घर माझ्या मुलासाठी घेतोय, तर विचार करतोय की त्याच्यासाठी जागा घ्यावी का?
पण तू तुझ्या मुलाच्या नावावर घर तर विकत घ्यायचा विचार करतोयस, पण त्याची मान्यता असते की नाही याची माहिती आधी नक्की जाणून घे.
असं पण असू शकतं का? तुला काय माहिती आहे का याबद्दल?
हो हो सांगते. सगळ्यात आधी जर तू तुझ्या मुलाच्या नावाने प्रॉपर्टी विकत घेतोयस तर त्याचं वय अठरा वर्ष पूर्ण हवं. जर त्याचं वय अठरा वर्ष पूर्ण नसेल तर ती प्रॉपर्टी तू त्याला भेट म्हणून देऊ शकतोस आणि भेट दिलेल्या जागेची मालकी ही अठरा वर्षाहून कमी असलेल्या मुलाच्या नावावर राहू शकते. पण सर्वात महत्त्वाचं, व्यवहार करताना त्या मुलाच्या किंवा मुलीच्या पालकांची सही त्या कागदपत्रावर असणं गृहीत धरलं जातं. जागा घेताना पुढील सूचना पाळणं फार महत्त्वाचं आहे. सर्वात आधी तर जागेची आधीची माहिती तपासून घ्यावी. त्यानंतर कागदपत्र अचूक तयार करून घ्यावी. त्यानंतर ती जागा पहिला पालकांच्या नावावर केली जाईल आणि त्यानंतर ती मुलाच्या नावावर करता येईल. स्टॅम्प ड्युटीनंतर रजिस्ट्रेशन करून ती जागा ताब्यात घेता येईल. पण हे सर्व करताना तज्ज्ञांचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे.
किती महत्त्वाची माहिती दिली आहेस तू. मला ह्याबद्दल याआधी काहीच माहिती नव्हतं. Thank you so much.
अरे thank you काय. यानंतर व्यवहार किंवा पैशांच्या संबंधित काही माहिती तुला जाणून घ्यायची असेल तर mahamoney डॉट कॉम या मराठी वेबसाईटला भेट दे आणि तुम्हीही द्या.